गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे मैत्रिणींनो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता वाजलेत मैत्रिणींनो साडेआठ वाजलेत. मी देवपूजा करायला घेतली आहे. गिलास घासले मैत्रिणींनो, एक सुद्धा गिलास नव्हता. ती त्या बाईला टाकले ना, ती बाई वेगळाच वास येते त्या गिलासाचा, म्हणून मी गिलास टाकत नाही. कुठं कुठं होते ते गिलास गोळा केले, घासले. समया म्हणलं होतं घाशील तर उद्या घासाव. बायाला गिलास कबशा टाकल्या ना, त्या कबशा तर फोडूनच टाकते, पण गिलासाला लय वेगळाच वास येते बाई, गिलास टाकीत नाही मी. आता घासून टाकले गिलास. आज लय काम येतं मला. भाजीपाला कालचा आणलेला तसाच आहे, अर्धा निवडलाय, शेंगा हे निवडून घेतल्या होत्या. थोडी साफसफाई करायची, बाहेरची केली मैत्रिणी सकाळी सगळं घा बाहेरचं सगळं नावच्या नाव सगळा कचरा गोळा केला आणि झाडाखाली इतकं झालं बापरे खूपच. एक मोठं दोन पोते निघाले त्या झाडाखाली पानन कचरा. आणि आता ह्या दिवसात भीती वाटते ना साप हे यायची, आमच्यात नेहमी निघते साप घुशी, त्याच्यामुळं साफसफाई नेहमी ठेवावं लागते. तरी अर्ध झा समोरचं झालंय, पाठीमागलचं आणखीन तसंच आहे. आता पाठीमागलचं उद्या करावं. मला उशीर होऊ लागला ना, माझ्या पोराला जायचं होतं कॉलेजला, पण ती बाई आहे तोपर्यंतच करावं लागते. त्या बाईला बी पुन्हा जायचं असते. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरगौरं करुणावतारं. हे ईश्वरा, आम्हा सर्वांना चांगली बुद्धी दे, दुसरं काही देऊ नकोस, फक्त चांगली बुद्धी दे. माय केस एक ना अशी केस निघाली तर. कर्पूरगौरं करुणावतारं संसार डब्या बिना सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे च्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकी वल्लभम अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकी वल्लभम. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे देवा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांचे भले कर. हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे गंध लावण्याने मैत्रिणींनो तुमचा जर अकाळ मृत्यू योग असेल तर ते मैत्रिणींनो टळतंय. त्याच्यामुळं हे गंध लावायचा. म्हणतात काही बी सांगायली आम्हाला. मी त्या ह्याच्यामध्ये ऐकलंय, कोणते तरी महाराज आहे तर त्यांनी सांगितलेलं आहे. मी मनाने काहीच सांगत नाही. कर्पूरगौरं करुणावतारं संसार सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ताफळाची. जय देव जय देव रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव. गोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयन, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावी निर्मळ गुरुवर वंदना. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमालिंगन अनंत पूजन भावे. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियाणां बुद्ध्यात्मनां प्रकृती सदा करोमि यज्ञं सकलपरस्मै अच्युतं केशवं राम नारायण हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे. हे देवा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, आमच्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला सुखात ठेव. चला मैत्रिणी, हीच ईश्वर चरणी प्रार्थना. चला मैत्रिणी, मी तुळशीला पाणी घालून येते. माझे व्हिडिओ जर आवडले तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.